धार्मिक मान्यतेनुसार पौर्णिमाचे व्रत केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. या दिवशी चंद्रदेवासह भगवान शिव, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर कळत नकळत घडलेल्या पापांपासून मुक्ती मिळते. नमस्कार, तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. उद्या भाद्रपद पौर्णिमा आणि चंद्रग्रहण. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल असा एक अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय आपल्याला आज करायचा आहे. उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू, सर्व दोष नष्ट होतील. वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण आहे. सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल. कितीही कठीणातली कठीण इच्छा तुमची पूर्ण होईल. या दिवशी उपवास आणि पूजेचे विशेष महत्त्व असते. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या चांगल्या कर्माचे फळ अनेक पटीने मिळतात. या दिवशी जर तुम्ही खऱ्या मनाने देवाची पूजा केली तर तुमच्या सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. विशेषतः भगवान विष्णू, देवी लक्ष्मी यांची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचे आहे माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे ओम श्री महालक्ष्मी नमः कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहावे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमा तिथीला शास्त्रात खूप महत्त्व आहे. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे. असं मानलं जाते की हे व्रत केल्याने मोक्ष प्राप्त होतो. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा आपल्यावर कायम राहते. या दिवशी स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. या वर्षी या भाद्रपद पौर्णिमेला चंद्रग्रहण आलेले आहे. सहा सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून बेचाळीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होईल. सात सप्टेंबरला रात्री अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी संपेल. शास्त्रानुसार ज्या दिवशी संध्याकाळी पौर्णिमा तिथी असते त्या दिवशी पौर्णिमेचं व्रत करणे योग्य मानलं जातं. त्यामुळे भाद्रपद पौर्णिमेचे हे व्रत सात सप्टेंबरला म्हणजेच वार रविवारी या दिवशी केले जाणार आहे आणि त्याच दिवशी चंद्रग्रहण देखील आलेले आहे. चंद्रग्रहणात पौर्णिमेचं व्रत कसं करायचं तर सात सप्टेंबरला चंद्रग्रहण सकाळी आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होऊन मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या नऊ तास आधी सुतक काळ सुरू होतो. त्यामुळे जे लोक पौर्णिमेचे व्रत करणार आहेत त्यांनी सात सप्टेंबरला बारा वाजून सत्तावन्न मिनिटांच्या आधीच पौर्णिमा करून घ्यावी, कारण त्यानंतर सुतक काळ सुरू होईल. मात्र संध्याकाळी तुम्ही चंद्राला अर्घ्य देऊ शकता, कारण या दिवशी चंद्राला दुधाने अर्घ्य देतात.
सुतक काळात मूर्तीला स्पर्श करण्यास मनाई असते. चंद्रग्रहणाची वेळ रात्री आठ वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याआधीच तुम्ही पूजा पाठ करून घ्यायची आहे. या महिन्यात भगवान श्रीकृष्ण, गणपती बाप्पा यांची पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. भाद्रपद पौर्णिमा ही श्राद्ध पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. पितृपक्ष या दिवसापासून सुरू होतो. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी हा प्रभावी उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, सर्व दोष दूर होतील आणि साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल. आपल्या घरामध्ये जेव्हा आनंद, सकारात्मक वातावरण असते तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न असते आणि आपल्या घरामध्ये कायम वास करत असते. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरामध्ये वातावरण खूप चांगल्या प्रकारे असायला हवे. अगदी सकारात्मक वातावरण तुमच्या घरामध्ये असायला हवे. त्यासाठी घरात सतत भांडणे असू नयेत, त्याचबरोबर घर घाणही असू नये. घरामध्ये स्वच्छता असावी. घरातील लोक एकमेकांसोबत आदराने वागणारे असावे. त्यामुळेच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहणार आहे. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या दिवशी महत्त्वाचे, साधे, सोपे आणि अत्यंत प्रभावी उपाय करणे खूप गरजेचे असते. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील. घरात तुमच्या कितीही कठीणातली कठीण इच्छा असो त्या पूर्ण होतील. घरातील सर्व लोकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होईल, कारण माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायम वास करणार आहे. तर हा उपाय करण्यासाठी उद्या सकाळी तुम्हाला प्रोष्ठपदी पौर्णिमेला लवकर उठायचे आहे. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व असते. या दिवशी बरेच जण पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करतात. यामुळे आपले शरीर पवित्र आणि शुद्ध होत असते. परंतु प्रत्येक जणालाच पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून स्नान करायचे आहे. या सकाळच्या वातावरणामध्ये सकारात्मक लहरी जास्त प्रमाणात सक्रिय असतात, म्हणून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे सर्वोत्तम मानले जाईल. पण तुम्हाला त्यावेळेस स्नान करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही जेव्हा स्नान करणार असाल तेव्हा ही वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. घरीच तुम्ही गंगाजल टाकू शकता. गंगाजल हे पवित्र मानले जाते. याने स्नान केल्याने मन शुद्ध होते आणि आध्यात्मिक शांती मिळते. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल, जिथे पूजा साहित्य मिळते तिथे गंगाजलची बॉटल मिळत असते, तिथून तुम्ही घेऊन येऊ शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची वस्तू आहे हळद. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. जेव्हा आपण हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो, नकारात्मकता दूर करून घरामध्ये सुखसमृद्धी आणत असते आणि शरीर अत्यंत पवित्र करत असते. त्यामुळेच एक चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तिसरी वस्तू आहे समुद्र मीठ.
आपण घरामध्ये जे खाण्यासाठी मीठ वापरतो त्यातील एक चिमूटभर मीठ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे तुमच्या शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे तुम्हाला कुठली बाधा झाली असेल तर ती देखील नष्ट होते आणि आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळण्यास मदत होते. कुठल्याही बाधा आणि नजरबाधा दूर करण्यासाठी सर्वोत्तम म्हणजे मीठ आहे. मिठाने तुम्ही दृष्ट देखील काढू शकता, त्याने देखील तुमच्या अंगावरील सर्व नकारात्मकता दूर होत असते. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर मीठ टाकून आवर्जून आंघोळ करावी. त्याचबरोबर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी देखील टाकायची आहे. जर तुमच्याकडे कापूराचं तेल असेल, तेल नसेल तर मग तुमच्या घरामध्ये जो कापूर आहे, भीमसेनी कापूर असेल तर उत्तमच आहे, तो नसेल तर तुमच्या घरामध्ये जो कापूर आहे त्याचं बारीक पावडर करायचं आहे व चिमूटभर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे आपल्या कुंडलीतील काही ग्रहदोष असतील तर ते दूर होतात. त्याचबरोबर वाईट शक्ती देखील नष्ट होत असतात. कापूर टाकून स्नान केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व शत्रू नष्ट होतात. त्याचबरोबर एक पवित्रता आपल्या अंगामध्ये निर्माण होते. या सर्व वस्तू टाकून तुम्हाला या दिवशी स्नान करायचे आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा हर हर गंगे हा देखील मंत्र तुम्ही म्हणू शकता. तुमचं स्वच्छ स्नान झाल्यानंतर तुम्ही स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, ते तुम्हाला हळदीमध्ये बुडवायचं आहे. हळद ओली करून घ्यायची आहे व त्यामध्ये ते नाणं बुडवून घ्यायचं आहे. हे नाणं तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे आणि नाण्याला हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. दोन्ही हात जोडून नामस्मरण करायचे आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे व त्यानंतर संध्याकाळी हे नाणं तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्हाला पैशाची कमतरता कधीही जाणवणार नाही. या दिवशी तुम्हाला कुलदेवीची देखील पूजा करायची आहे. पौर्णिमा तिथी ही कुलदेवीला देखील समर्पित आहे. जर तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर त्याला कुंकुमार्चन करायचं आहे. जर फोटो असेल तर फोटोची देखील विधिवत पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी कुलदेवीची सेवा केल्याने तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता जाणवणार नाही. त्याचबरोबर कुलदेवीचे अखंड तुमच्यावर आशीर्वाद राहतील व कायम तुमच्या कुटुंबाचे रक्षण करणारी कुलदेवी तुम्हाला आशीर्वाद देत राहणार आहे. कुटुंबाचे दुर्भाग्य दूर होते व कुटुंबामध्ये आनंद प्राप्त करण्यासाठी कुलदेवीचे आशीर्वाद असणे अत्यंत महत्त्वाचे आहे.